Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. मयत तलाठी संतोष पवार खून प्रकरणात आरोपींना फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्व बौद्ध समाज बांधवांच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला आहे. वसमत तालुक्यातील मोजे आडगाव रंजेबुवा येथील सज्जावर कार्यरत असलेले तलाठी संतोष पवार यांची कार्यालयातच डोळ्यात मिरचीची पूड टाकून भर दिवसा निर्घृण हत्या करण्यात आली आहे. त्यानुसार काल हिंगोली येथे सर्व आंबेडकरी समाज बांधवांच्या वतीने विविध मागण्यासंदर्भात आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी ही विशेष मागणी घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे हा निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष तथा दुगाळा गावचे सरपंच जगदीश वसंतराव दिपके यांनी केले. नराधमाला फाशीची शिक्षा होईपर्यंत या प्रकरणाचा पाठपुरावा करणार असेही त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे जातीवादी भडव्याचं करायचं काय? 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 भारतीय संविधानाचा जय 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 भीम. जय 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 भीम. अरे जातीवादी भडव्याचं करायचं काय? या जातीवादी भडव्याचं करायचं काय? आरोपींना फाशी, आरोपींना फाशी, पीडिताचं पुनर्वसन, आरोपींना फाशी. अरे जातीवादी भडव्याचं करायचं काय?
काय मागणी आहे, काय सांगाल आपण?
दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी आडगाव रंजे या ठिकाणी शहीद तलाठी संतोष पवार यांची जी हत्या झाली, त्या हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा होता. या मोर्चामध्ये आमच्या विविध जवळजवळ 56 मागण्या आहेत. त्यामध्ये महत्त्वाच्या मागण्या, आरोपींना तात्काळ फाशी व्हावी यासाठी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा 1989, नियम 1995, संशोधित अधिनियम 2015 तरतुदीनुसार गुन्ह्याचा तपास हा 2 महिन्यात पूर्ण करून दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल झालं पाहिजे. खटला जलदगती न्यायालयात चालवून 6 महिन्याच्या आत निकाली काढून आरोपींना फाशी दिली पाहिजे, जेणेकरून परत अशा घटना, अशा गंभीर स्वरूपाच्या घटना घडणार नाहीत. मुख्यमंत्री महोदयांनी अद्यापपर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीमधून कुटुंबाला 50 लाख मदत घोषित करायला पाहिजे. तात्काळ 50 लाखाची तरतूद केली पाहिजे. त्याचबरोबर अनुकंपा तत्वावर शहीद तलाठी संतोष पवार यांच्या पत्नी त्यांना शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर त्यांचे आई वडील, वृद्ध आई वडील जे आहेत त्यांना ॲट्रॉसिटी ॲक्टमधील तरतुदीनुसार पेन्शन मंजूर केलं पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन आजचा हा आक्रोश मोर्चा सकल बौद्ध समाजाच्या वतीने काढण्यात आलेला होता. प्रशासनाने दखल घेऊन तात्काळ या सर्व मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा याही पेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात येईल. जय हिंद, जय.